दगाबाज रे होय दगाबाज रे.
तुम्ही खूप स्लिम दिसताय, तुम्ही खूप स्लिम दिसताय.
आणि सगळ्यात मोठा घोळ झाला, आम्ही आयफोनच विसरलाय घरी एक
फॅमिली मेंबर पण बाकीचे, छोटी मुलगी वगैरे.
काय घेऊन आलाय तू चप्पल?
सरप्राईज घेऊन आलोय. नाही काही नाही. आली. Hello guys, welcome, good morning and कसं काय? कोण आहे कोण आहे? आता सियाला सोडून आलो. येता येता म्हटलं बिस्किट घेऊया. हे बिस्किट घेतलं बघा आणि हे मिक्सचर थोडं पाहिलं होतं, त्यासाठी मिक्सचर आणि बिस्किट आणलं.
काय घेऊन आलाय तू चप्पल?
सरप्राईज घेऊन आलोय. नाही काही नाही, काहीच नाही आणलं.
हात घेऊन आले.
अरे नाही आणलं काय?
काय?
आ डिक्कीत काहीच नाही, मोकळी आहे डिक्की. तुला कधी दिसलं?
म्हणा तुम्ही जिथं खाऊ आहे.
होय?
हा.
नाही रे, असं काय नाही. मी आलो थांब,
आणि हे दिसत आहे.
आलो थांब, आज आलो थांब. डिक्की चार्जिंग लावून आलो. आली. दादा दादा नवरदेव दाखव तिकडे. बघितला लहान मुलं घरात असले असं लपून आणायला लागते आणि त्याला जर दिसलं तर ते सोडत नाही कुठली गोष्ट, त्यामुळे आम्ही त्याला दाखवलं नाही. मम्मीने पण आयडिया लगेच बेडशीटचा केला आणि ते आता डब्यात ठेवतो पटकन, ते यायच्या आणि ते मग ये त्याला बघितलं की रडायला लागते मागायला. आज जेवणामध्ये बरंच काय काय आहे. आणि पप्पाने आणलेलं, गावाकडे गेले होते पप्पा काल, तर त्यांनी शेव आणलेली, ते आम्हाला तोंडात पाणी आलं. ते शेव आम्हाला खूप आवडते. म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल ह्या प्रकारचे शेव कुठे मिळते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता आम्ही हे शेव असले की जेवताना जरा मजा येते थोडं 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 सगळं खायला. सो या जेवायला तुम्ही पण. इकडं आनंद येऊन बसल्या जेवायला. आम्ही चाललो फिरायला, तू येणार काय? तू स्वप्नात ये आणि खरं खरं जातो. हा, फायनली आम्ही जरा रेडी झालोय बाहेर जायसाठी. तिघं पण, अतुल, मी आणि अनन्या आणि अजून एक जण आहे प्रतीक. प्रतीक येऊन थांबलाय ऑलरेडी. सो आता आम्हाला तिघांना जायचं आहे, आधीच लेट झाले आम्हाला. सो आम्ही चाललोय, थोडं शूट आहे, शूटसाठी चाललोय. चला जाऊया. आता प्रतीक पण आलाय. हिरो दबंग.
पुष्पा. फायनली आम्ही आलोय आणि सगळ्यात मोठा घोळ झाला. आम्ही आयफोनच विसरलाय घरी, एक वाला, दुसरा वाला आणलाय, एक राहिला तिकडंच. सो आता दीदी यायला लागल्या, दीदी सियाला घ्यायला येणार आहे. तिथं मग आयफोन घ्यायला गेला अतुल, ती घेऊन येणार. घाई घाईत असं काय ना काय होत असते, त्यामुळे घाई करायची नाही. काय म्हणतो प्रतीक, बरोबर आहे?
दगाबाज रे होए दगाबाज.
आपली गेली पण
इतकी कॉमेडी किती छान करता तुम्ही, म्हणजे कधी सुचतं हे सगळेजण म्हणजे आणि तुमचे फॅमिली मेंबर पण बाकीचे, ती छोटी मुलगी वगैरे मस्त.
thank you thank you thank you.
पण तुम्ही खूप स्लिम दिसताय, खूप स्लिम दिसताय.
जायचं का?
नाही, खरंच रिअल मध्ये स्लिम दिसायला लागलाय. त्यांच्या घरी कॉमेडी करा.
त्याचा असा हात बंद केला. हा, जेवा जेवा. चालते. तर गाईज आता आम्ही चहा प्यायला आलो. शूट झालं कम्प्लीट. हरमन कंटिन्यू आम्ही उभाच होतो शूट करत. नंतर काय खाल्लं पण नाही. हॉटेलला जायचा प्लॅन होता, पण ॲक्च्युली प्रतीकला अचानक जावं लागलं. मग प्रतीक गेला, मग आम्ही तिघं खाणं मग ते चांगलं नाही वाटत ना. त्याच्यापेक्षा आम्ही म्हणलं कोणच खायला नको, घरी जाऊ डायरेक्ट. दिवसभर आम्ही खाल्लं नव्हतं, इथून खाऊन गेलो तेवढंच. घरी आलो आणि डायरेक्ट आता जेवलो. चला आजचा छोटा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या.
असं जाऊ द्या.
Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय.
कधी गा कधी गा कधी गा.
काळजी घ्या, बाय.